नमः. श्री लक्ष्मीनारायणाभ्यां नमः. श्री उमामहेश्वराभ्यां नमः. शचीपुरंदराभ्यां नमः. श्रीपाद श्री वल्लभ श्री नृसिंह सरस्वती श्री अक्कलकोट स्वामी समर्थाय नमः. मातृपितृचरणकमलाभ्यां नमः. सर्वेभ्यो देवेभ्यो नमः. सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. आता तुम्ही एका हातात ठेवायचं. मी जे बोलेल माझ्या मागे बोलेल. मी जे बोलेल सगळ्यांनी आपापलं मनातल्या मनात उच्चार करा. मम आत्मन श्रुती स्मृती पुराणोक्त फल प्राप्त्यर्थम सर्वारिष्टे निवारणार्थे स्थैर्य आयु आरोग्य ऐश्वर्य धनधान्य पुत्रपौत्रादि वृद्ध्यर्थ पारमार्थिक उन्नती प्राप्त्यर्थम यथामिलित उपचारासहित श्री स्वामी समर्थ यतिगंध पोथी पठन करिष्ये. आता मनोमन कुलस्वामिनीचं स्मरण करा. आपल्या स्वामी महाराजांना आपल्या मनातली प्रार्थना, जे काही आपलं गाराणं आहे ते सांगा आणि सगळ्यांच्या वतीने स्वामी महाराजांना प्रार्थना करू की महाराज, आज ह्या शुभ दिवशी या पवित्र ठिकाणी तुम्ही यतिगंध नावाच्या पोथीचं, प्रासादिक पोथीचं, अक्षरसत्य ग्रंथाचं आज आपण पठण करून घेत आहात. तर जे भाविक भक्त या ठिकाणी मोठ्या आशेने तुमच्याकडे आज या पठणासाठी आलेत, तर प्रत्येकाच्या मनातली जी काही इच्छा आहे, ज्या सुयोग्य इच्छा आहेत आणि ज्याच्यामुळे भविष्यात चांगल्या घटना घडणार आहेत, अशा सगळ्या सदिच्छा आपल्या कृपेने पूर्ण व्हाव्यात हे आपल्याकडे मी सगळ्यांच्या वतीने प्रार्थना करते. आणि प्रत्येकाच्या प्रार्थनेला यश यावं, प्रत्येकाला आपल्या सेवेची संधी कायम मिळावी ही आपल्या चरणी प्रार्थना करून हा संकल्प पूर्ण व्हावा अशी विनंती करते. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगिराज परब्रह्म सच्चिदानंद सद्गुरु श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय.